भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा.
नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोज मंगळवारला नुकतेच सकाळला नवे मासिक हवन कार्य पार पडलं. त्या निमित्ताने एका भगवंताची चर्चासत्र आयोजित केलेला आहे. या चर्चासत्राला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या चर्चासत्रामध्ये उपस्थित आहेत. बाबांना प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आई या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. आईला प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू श्री आदरणीय श्री गिरीधर भाऊ लांजेवार मार्गदर्शक नागभीड भाऊंना नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष श्री पराते काकाजी चंद्रपूर यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालक श्री आदरणीय दिनेशभाऊ वाणी भुयार यांना माझा नमस्कार. आणि चौधरी भाऊ तेलमासरे काकाजी आणि मंडळांतर्गत असलेले सर्व मार्गदर्शक मंडळी, ज्येष्ठ सेवक सेविका आणि ज्या चर्चा बैठकीची शोभा असते असे सेवक सेविका बालसेवक या सर्वांना माझा नमस्कार. हम सब भाई भाई, हम सब भाई भाई, नहीं किसी के टुकराना. हम सब भाई भाई, नहीं किसी के टुकराना, मानवता के सेवा में अपना नित्य कर्तव्य निभाना. मानवता का सेवा में अपना कर्तव्य निभाना. आपण या मानव धर्माच्या शिकवणीप्रमाणे आज इथं चर्चासत्र आयोजित केली आहे. त्यानिमित्तानं ह्या मार्गाचा प्रचार प्रसार, बाबाची शिकवण, आलेले अनुभव आपण इथून काहीतरी घेऊन जाल. आपण इथं शिकण्यासाठी आलो ना. मानव धर्म, माणसाने माणसासारखे माणसाप्रमाणे वागणे यालाच मानव धर्म म्हणतात. या भारत देशामध्ये असे कितीतरी राष्ट्रसंत, कर्मयोग गाडगे महाराज, तुकाराम महाराज सांगून गेले अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती. पण हा समाज आजपर्यंत जागृत झालेला नाही. तर आमच्या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी या दुःखी कष्टी गोरगरीब पीडित व्यसनाधीन मानवाला जागृत करण्याचं काम या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी परमात्मा एक मार्गाद्वारे जागृत करण्याचं काम केले आहे. आणि हे भगवंताचे कार्य आहे. आपल्याला जे भगवंताचे कार्य आहे ते एका मंडळाला दिले आहेत आणि मंडळाच्या माध्यमातून मार्गदर्शकाला दिले आहेत. आणि ते पण तुमचं सुद्धा हे भगवंताचे कार्य करणे आहे. भगवंताने या पृथ्वी तलावर पाठवलं ते आपल्या हातून चांगले कर्म चांगले काम करण्यासाठी पाठवले आहेत. आणि जर तुमच्या हातून जर चांगले काम आणि चांगले कर्म होत असतील तर त्या भगवंताला तुमच्या संसाराची, तुमच्या कुटुंबाची खरोखरच त्या कुटुंबामध्ये उपस्थित राहून त्या त्यांच्या कुटुंबाची निगा राखण्याची कृपा त्या भगवंताची असते. आपण आजपर्यंत या मानव धर्मामध्ये शिकण्यासाठीच आपल्या कुटुंब सुख समाधानी राहावासाठीच या मार्गामध्ये आलो. आपल्याला या मार्गामध्ये ज्याप्रमाणे भाग्यवान कोण आहे सांगा, ह्या भारत देशामध्ये भाग्यवान कोण आहे? ज्या रावणाला लंका होती सोन्याची, कितीतरी सैन्य होते, तो व्यक्ती भाग्यवान नाही होऊ शकला. कितीतरी बंगले असतील, गाड्या असतील, कितीतरी कास्तकारी असेल, तो व्यक्ती भाग्यवान नाही होऊ शकत. तर कोणता व्यक्ती भाग्यवान होऊ शकते? आपल्याला तेच ओळखायचं आहे. या संतांनी सांगितल्यामुळे आपल्याला भाग्यवान या शब्दाचा अर्थ जर खरोखरच आत्मसात किंवा करायचा असेल तर ह्या मानव धर्माच्या सत्संगामुळे, चर्चा बैठकीमुळे येऊन आपण येथे बसलो, तुम्ही आम्ही सगळं भाग्यवान आहोत. आखरीला आपल्याला शेवटचा शून्याचा अंक मिळते. म्हणून जे महान त्यागी बाबा जुमदेवजीचे कार्य आहे ते आपल्या शेवटच्या पर्यंत आम्ही तर करण्याचा प्रयत्न करून तुम्ही पण करा. आणि कोणताही सेवक असो किंवा कोणताही मार्गदर्शक असो, अहंकारात अभिमानात जाऊ नये. असे कितीतरी सेवक आले आहेत की कितीतरी आपण सुखी समाधानी झालो का अहंकार गर्व वाढतो. आणि जे आता सरपंच बाईंना येतं आम्हाला सांगितलं का परमात्मा एक परमात्मा एक सगळं सारखे. अहो ताई, मी तुम्हाला सांगितो की या जेव्हा या मार्गामध्ये दुःखी कष्टी लोक येतात, सुखी होतात आणि त्यांच्यामध्ये तो अहंकार करतो, गर्व करतो, दोन पैसे येण्यास चांगले वाटते आणि त्या माणसाला, त्या मानवाला गर्व चढतो आणि तो आपला दुकानदारी अलग करतो आणि त्याला काही बाबाचा शब्द राहत नाही. आणि तो म्हणतो देव येतही आहे, देव तेथही आहे, मग कशाला तुम्ही दुकानदाऱ्या खोलता? अरे महात्यागी बाबा जुमदेवजींना स्वतःच्या पोराका स्वतःच्या भावाला जर दिला नाही तर हे कोण मार्गदर्शक आणि सेवक? असे चॅलेंज करणार काही काही सेवक मार्गदर्शकाला. या याच्यापासून जर आता जर शिकवायचं असेल तर बाबाची शिकवण गेले कुठं? देव कोठी आहे? गाडगे महाराजांना तेच सांगितलं आहे, देव मंदिरात नाही, देव दगडात नाही, देव मूर्तीत नाही, देव कोणी पाहिला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव आहे तो माणसात. तुम्ही मग ओळखला का माणूस कसा वागायला पाहिजे? दोन पैसे झाले तर मस्ती आणि गर्व चढते आणि त्या मार्गाची बदनामी करण्यास आम्ही तुम्ही सहकार्य करतो. मग कुठे गेले बाबाचे वचन? असो, कारण का बोलणारे भरपूर आहेत आणि आपण जेथे जेथे जाल त्या भगवत कार्यामध्ये खरोखरच आखरीला शून्य मिळते. म्हणून तुम्ही भाग्यवान आहात आणि भाग्यवानच राहाल. शक्यतोवर परपंच करून परमात्मा करा, कारण आपल्याला आपलं जीवन सुखीमय करायचं आहे. आणि मी स्वतःचा एक पाच मिनिटाचा अनुभव सांगतो. देव कोठी आहे? मी एक स्वतःची माझी दुकान आहे. मी माझ्या वैनगंगा नदीवर गेलो, पहा देव कुठं असतो तो. देव गाडगे महाराजांना सांगितलं ना सांगितलं ना देव दगडात नाही, मंदिरात नाही, देव कोठे माणसात आहे आणि तो आहे विश्वासावर, श्रद्धेवर. मी गेलो नदीच्या पुलावर, खाली बसलो. मी न्हावी समाजाचा आहे. बनवता बनवता पहिले तो मधमच्छा भरपूर असा उडण्यात चालू झाला. उडल्यानंतर लोक काही काही पळाले. पळाल्यानंतर अजून तो मधमच्छा पुरा म्हणजे मोहतल म्हणतात तो अजून बसला. सगळे वडसा येथील आमचे जे काही आहेत त्यांचे नातेवाईक जे आम्ही ते निघाले आणि आम्ही पाच पंचवीस तिथं बसलो. बसल्यानंतर असा का झाला, हा एक अनुभव, सत्य अनुभव माझा आहे. बसल्यानंतर आम्ही चालू केलो ना आपली दाढी कटिंग करायला. त्या मध त्या मोहतेला का वाटलं का नाही आणि त्यांना पराक्रम चालू केला. आता चालू केल्यानंतर आपल्याजवळ काहीच नाही. आता कोणी कपडे काढून होते तर कोणी टकला बनवत होते आणि कोणी आंघोळ करत होते. तो थांब थांब झाला आणि तो आमच्या याच्यावर म्हणजे आक्रमण केला.
आक्रमण केल्यानंतर कोणी पाण्यामध्ये डुबायचे तर कोणी पळत. आणि खरोखरच कोणत्याही सेवकाला आणि सेवकिनीला विचारा, जर खरोखर मानव धर्माचा सेवक असेल तो एक धाव घेते, ते कोणती? आपल्याकडे जो मंत्र दिला आहे बाबा हनुमानजी. माझ्याजवळ काहीच नव्हता आणि मी तेव्हा सांगितलं का माझा भगवंत माझ्या जवळ आहे आणि तो धावून येईलच. पाण्यामध्ये डुबणारे मोबाईल फेकला, हे ते केलं, ते डुबत जात चावत डोक्याला चावले, जे पळाले त्याच्या मागे धावले आणि मी तिथे बसणारा टकला करत, माझ्याकडे काहीच नव्हती, हे छोटीशी रुमाल होती. आता माझा विश्वास होता भगवंतावर आणि मी काय केलो, फक्त हे हातरलो आणि मी माझा फक्त चेहराही बरोबर संरक्षण केलो शकलो नाही. आणि बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी मी जपणं चालू केलं. तो माझ्या साईडचा होता, त्याला जिकून तिकून फोडफाड करून त्या माशाईना केला, जे ते त्याचं चाव चाव घेतला, जे डुबत होते पळाले त्यानाही केला, पण मला एक माशीना सुद्धा चावला नाही. काहून? माझा विश्वास होता. अगर जर मी विश्वास जर नसतो ठेवलो आणि मी जर पळालो असतो तर कदाचित मला पण सुद्धा चावा घेतला असता. ही भगवंताची कृपा आहे. त्यांना ऍडमिट करायला लागला, असे फोडून टाकला डोक्याला याला त्याला. तर येतं आपल्याला ओळखायचं आहे भगवंत कोठा आहे. खरोखर माझा विश्वास होता म्हणूनच तो माशांना मला एक एक नाही चावली एक. आपल्याला हे जानकारी आवश्यक आहे भगवंताची. आपण कोणतं कार्य केलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. आणि आपल्या घरचे जे काही छोटे मोठे आई वडील आहेत तेच गुरु आहेत, देव देव तेच देवधर्म आहे आणि त्याची सेवा करा, कारण त्याच्यापासून आपल्याला बहुत काही मिळू शकते. जिवंतपणे आपण त्याला ला, लाता मारतो, वळतो, त्याची अपमान करतो आणि जीवन मेल्यानंतर त्याला तेरवी बोलावतात. आता एक मला पत्रिका आणून दिला आमचा सेवक भाऊ, म्हणते पुऱ्या गावाचा जेवण आहे आणि कोणता तरी एक कार्यक्रम बोलावला, साडेपाच हजाराचा वाद्य, कच्चा सेवक हो. मला पत्रिका काढल्यानंतर सांगितलं, पहा हेच आपल्याला कार्य नको पाहिजे, जिवंतपणी सेवा करा, तेच खरी देव आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो, कारण बोलणारे भरपूर आहेत. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार.